हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज एक अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एका ताईंना खूप छान असा अनुभव आलेला आहे. तर त्यांची समस्या काय होती, त्यांच्यावरती खूप कर्ज होतं आणि कर्जामध्ये त्या इतक्या डुबलेल्या होत्या ना की त्यांच्या मिस्टरांना आणि त्यांना म्हणजे त्याच्यातून कसं बाहेर पडावं हे समजतच नव्हतं. कारण की त्यांचे मिस्टरच फक्त एकटे कामावरती जायचे, म्हणजे जॉबवरती, आणि त्या घरचेच कामं वगैरे करायच्या, म्हणजे गृहिणी होत्या. तर पैसा तर येत होता पण तो टिकत नव्हता आणि कर्ज पण दिवसेंदिवस कर्ज पण वाढत चाललेलं होतं. तर त्यांना काहीही सुचत नव्हतं. तर मला एका व्हिडिओखाली त्यांनी कमेंट पण केली होती की ताई आमच्यावरती खूप कर्ज झालेलं आहे, तर आम्हाला म्हणजे कर्जामधून बाहेर कसं पडायचं हे समजतच नाही आहे. दिवसेंदिवस कर्ज हे वाढतच आहे आणि आम्ही लोन पण काढण्याचा प्रयत्न केला पण ते काम आमचं पूर्ण झालेलं नाही. तर तर त्या कर्जामध्ये खूप अडकलेल्या होत्या. तर मी त्यांना माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला होता, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला. तर मी त्यांना ग्रुपमध्ये ॲड पण केलं आणि दादांकडून त्यांना सेवा पण मिळालेली होती. पण कर्जमुक्तीची जी सेवा आहे ना तर ती मंदिरामध्ये जाऊनच करतात, कारण की मसूर डाळीची जी सेवा आहे, त्यानंतर मग नारळाची आणि चमेलीच्या तेलाची, तर ती मंदिरामध्ये बाहेर मंदिरामध्ये जाऊनच करतात, हनुमानाच्या आणि महादेवाच्या. तर त्यांना बाहेर जाणं पण शक्य नव्हतं, म्हणजे त्यांच्याच्याने ती सेवा पूर्ण झालेलीच नव्हती. तर त्यांनी मला परत विचारलं की ताई माझ्याच्याने सेवा ही पूर्ण होतच नाही, म्हणजे ज्या दिवशी मी मंदिरामध्ये जायला निघाले ना तर त्या दिवशी काही ना काही अडचणी वगैरे येतात, तर माझ्याच्याने ती सेवा होतच नाही. तर आपल्या तर आपल्या सेवेमध्ये काही अशा अडचणी येतात की आपण सेवा करायला बसलो तर आपल्याला काही ना काही अडचणी येतात, म्हणजे जांभया येणे किंवा मग म्हणजे आळस येणे किंवा मग डोकं दुखणे, म्हणजे म्हणजे अशा काही समस्या येतात की आपण सेवा पूर्ण करतच नाही. तर हे कशाने होतं, हे निगेटिव्हिटीने होतं. निगेटिव्ह एनर्जी जे आहेत ते आपल्याला स्वामीकडे जाऊ देत नाही. तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सेवा करण्याच्या आधी सर्व घरामध्ये आपण गोमूत्र शिंपडायचं. तर गोमूत्र का शिंपडायचं, त्याने घरातील वातावरण हे शुद्ध होतं, पवित्र होतं आणि सेवा करताना आपल्याला आळस वगैरे येत नाही. त्यासाठी घरामध्ये गोमूत्र शिंपायचं. त्यानंतर मग गायत्री मंत्राचा जाप करायचा, त्याने घर हे म्हणजे शुद्ध होऊन जातं आणि आपली सेवाही पूर्ण होते. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी हे तुम्हाला शेअर पण केलेलं आहे. तुम्हाला जर काही सेवेमध्ये अडचणी येत असतील तर गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त तुम्ही जप करा आणि घरामध्ये गोमूत्र हे शिंपडा, त्याने आपली सेवा पूर्ण होते आणि मन पण आपलं त्यामध्ये राहतं आणि आपली सेवा पूर्णत्वास जाते. तर त्या ताईंची समस्या काय होती, त्यांच्यावरती खूप कर्ज झालेलं होतं, लोन पण त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला पण ते काम त्यांचं म्हणजे लोनचं काम हे झालेलंच नव्हतं. तर त्यांनी परत मला कॉन्टॅक्ट केला आणि ताई माझ्याच्याने सेवा ही पूर्ण झालेली नाही. तर त्यांनी मला असं सांगितलं की मला तुम्ही अशी घरातच बसून जी सेवा करतात ना तर ती सेवा मला तुम्ही द्या, मी ती मनापासून करेल. तर मी त्यांना मग एक सेवा दिलेली होती, त्या सेवेने त्यांना आठ दिवसाचाच फायदा झालेला आहे. कोणती सेवा मी त्यांना दिली ना तर ते मी तुम्हाला सांगते. तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी या ग्रंथाबद्दल माहिती दिलेली आहे. तर तो ग्रंथ कोणता, संक्षिप्त गुरुचरित्र. तर ही सेवा मी त्यांना दिलेली होती. यामध्ये भरपूर असे अनुभव त्यांनी समोर दिलेले आहेत. ते मी सर्व वाचन केलेलं होतं, कारण की हा ग्रंथ मी बऱ्याचशा ताईंना पाठवलेला आहे. तर त्यांनी नित्यसेवेमध्ये याला ॲड पण केलेला आहे. तर मी सुद्धा या ग्रंथाचा एक एक अध्याय रोजचा घेत असते. तर त्या ताईंना मी याचंच पारायण करायला सांगितलं होतं. तर त्यांचं एकच पारायण झालेलं आहे, म्हणजे रोजचा एक अध्याय त्यांनी वाचलेला आहे. म्हणजे संकल्पयुक्त अशी सेवा त्यांनी केलेली नाही, फक्त जी डेलीची सेवा असते आपली नित्यसेवा, तर त्या सेवेमध्ये त्यांनी या ग्रंथाचा एक एक अध्याय घेतलेला आहे. तर त्या सेवेमध्ये त्यांनी एक एक अध्याय रोजचा घेतलेला आहे आणि त्यांना खूप छान असा अनुभव पण आलेला आहे. तर कर्ज त्यांचं आता म्हणजे फेडायला त्यांनी सुरुवात पण केलेली आहे. जो पैसा त्यांचा येत होता, म्हणजे त्यांचे मिस्टर जॉब करत होते, त्यांचा आलेला पैसा म्हणजे घरामध्ये जो पैसा येत होता तर तो टिकायला पण आता सुरुवात झालेली आहे. आणि त्यांच्यावरती जे कर्ज आहे आणि त्यांच्यावरती जे कर्ज होतं ना, तर त्यांनी ते थोडं थोडं आता फेडायला सुरुवात पण केलेली आहे. तर बघा, संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाची ताकद. तर बऱ्याच ताईंना याचा अनुभव पण आलेला आहे, म्हणजे खूप जणांना याचा अनुभव येतो. तर या ग्रंथामध्ये सुरुवातीलाच खूप सारे अनुभव त्यांनी दिलेले आहेत. तुमच्याजवळ जर हा ग्रंथ असेल ना तर तुम्ही अनुभव एकदा वाचून बघा, खूप छान छान असे त्यांनी अनुभव दिलेले आहेत. तर या ग्रंथाचं पारायण कोणी कोणी करायचं ना, तर ते मी तुम्हाला सांगते. त्या ताईंना कशा प्रकारे अनुभव आलेला आहे संक्षिप्त गुरुचरित्र ह्या ग्रंथाचा. तर तुम्हालाही अशाच काही अडचणी असतील तर तुम्ही ही सेवा करू शकता. तर आपल्या घरामध्ये पण भरपूर अडचणी असतात, तर कोणकोणत्या अडचणीवर आपण संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाची सेवा करू शकतो, तर त्या काही अडचणी आहेत तर त्या मी तुम्हाला सांगते. तर एखादी व्यक्ती आपल्या घरामधून बाहेर जाणे म्हणजे घर सोडून जाणे, तर ही अडचण जर तुम्हाला येत असेल ना तर तुम्ही या ग्रंथाचं पठण किंवा मग पारायण घरामध्ये करू शकता. किंवा मग सततचं आजारपण, आपल्या घरामध्ये सतत आजारी व्यक्ती असतात किंवा मग आजारपण कधीच संपत नाही, तर त्यावेळी तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा मग घरामध्ये व्यसन करणारे व्यक्ती असतात ना, तर व्यसन ते म्हणजे सोडतच नाहीत, तर तेव्हा पण आपण ही सेवा करू शकतो. त्यानंतर मग मुलांचे मुलींचे लग्न न जमणे, तर अशा काही अडचणी तुम्हाला म्हणजे येत असतील ना घरामध्ये, तर तेव्हा तुम्ही या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. किंवा मग नोकरीमध्ये अडचणी येणे, तर तुम्हाला ही अडचण असेल ना तर तुम्ही या ग्रंथाचे एकशे वीस किंवा मग एकवीस किंवा मग एकावन्न पारायणं करू शकता. तर त्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.